सख्या रे भाग सत्तावन्न. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. बेलाच्या आई-वडिलांची अंत्यविधी झाल्यानंतर जान्हवी बेलाला तिच्या घरी घेऊन येते. बाजी त्यांना कारने घरी सोडून निघून जातो. पण त्याच्या डोक्यात सतत एकच विचार बेलाचा. त्याला समोर रडणारी बेलाच दिसत होती. बेलाचं आता कसं होणार, तिचे आई वडील नाहीयेत, असे सर्व विचार बाजीच्या मनात घोळत होते. इकडे अमेरिकेत वेद आणि नीता बिझनेस मीटिंगमध्ये व्यस्त होते. कावेरी तिच्या घरी निघून गेली. जान्हवीची आई आणि जान्हवी केव्हापासून बेलाला दोन घास खाऊन घे बेला म्हणून समजावत होत्या. बेला स्तब्ध झाली होती. सर्व जगच थांबल्यासारखं वाटत होतं तिला. तिच्या नजरेसमोर आई-बाबांसोबत सुखाने जगलेले क्षण तिला आठवत होते. ती एकही शब्द बोलत नव्हती. डोळ्यातून अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. जान्हवीला बेलाचे दुःख पाहावेना. सतत पोपटासारखी बडबडणारी बेला, आई-वडिलांच्या जाण्याने कोलमडलेली बेला जान्हवीला पाहावेना. जान्हवीला खूपच वाईट वाटत होतं बेलाबद्दल. जान्हवीही रडू लागलेली आता परत. ती रडतच तिच्या आईला बोलते, बघ आई, काय अवस्था झाली आहे गं बेलाची, कसं बाहेर काढायचं बेलाला आपण या सगळ्यातून. जान्हवीची आई बोलते जान्हवीला, जानू बेटा, आपल्याला बेलाला थोडा वेळ द्यायला हवा या सगळ्यातून सावरायला. वेळ सर्व दुःखावर उपाय आहे बेटा. जसजसा वेळ पुढे निघत जाईल तसतशी ती स्वतःला सावरत जाईल. जानू, काळजी नको करूस, होईल सर्व ठीक. आपण आहोत तिच्यासोबत. तेवढ्यात वेदचा जान्हवीला कॉल येतो. जान्हवीने वेदला आतापर्यंत काहीच सांगितलेलं नसतं. जान्हवी हॅलो बोलते आणि जान्हवीचा कातर झालेला आवाज ऐकून वेद बोलतो, जान, सर्व काही ठीक आहे ना? आणि आता जान्हवीला रडायलाच येतं. जान्हवी वेदसोबत बोलता बोलताच रडू लागते. तिला पुढे काही बोलायला जमेना. वेद समोरून हॅलो जान, हॅलो जान करू लागलेला. जान्हवी तिचे डोळे पुसते आणि अहो बोलते. वेदचा तर तिकडे जीवच चालला होता. नक्की काय झालं जानला त्याला काहीच कळेना. बोल जान, मी ऐकतोय, वेद बोलतो जान्हवीला. जान्हवी पुन्हा अहो आणि काहीच बोलत नाही म्हणून वेद जान पुढे बोल काहीतरी बोलतो. काय झालं, तुझा आवाज का एवढा कातर येतोय सांग मला. जान्हवी फक्त आता बेला बोलते.
वेद बोलतो, काय जान, बेलाचं काय? तू बोल ना पटकन. तू काही बोलतच नाहीस तर मला कसे कळेल? तू काहीतरी बोल जान. आई कुठे आहे तुझी? तुझ्या आईला फोन दे, त्यांच्याशी बोलायचं आहे मला. जान्हवीला काहीच न बोलताना पाहून जान्हवीची आईच जान्हवीच्या हातातून फोन घेते. जान्हवीची आई बोलते, बोला जावई बापू. वेद बोलतो, आई, जान एवढी अपसेट का आहे? काय झालं जानला? ती घाबरलेली पण वाटते मला. जान्हवीची आई बोलते, हो जावई बापू, जान्हवी खूप घाबरलेली आहे. तिची मैत्रीण बेला, तिचे आई वडील नाही राहिलेत आपल्यात म्हणून ती रडत आहे. वेदने त्यांना कधीच पाहिलेलं नसतं, पण बेलाला आता वेद ओळखत असतो म्हणून तो काय बोलतो, बेला तर काल आपल्याकडे होती ना, मग हे कधी झालं? आज दुपारी बेला तिच्या घरी गेली तेव्हा तिने पाहिलं. जान्हवीची आई घडलेला सर्व प्रकार वेदला सांगू लागते. वेद बोलतो, हे सर्व फारच भयानक झालं. बेला कशी आहे आता? आहे बरी, कसली बरी आहे पण आहे. तिच्या मनावर खूप खोलवर तिच्या आईबाबांच्या जाण्याचा आघात झालाय. तिला सावरायला वेळ लागेल. जान्हवीची आई वेदला बोलते. वेद बोलतो, आई, जानकडे फोन द्या. जान्हवी फोन घेते, हॅलो बोलते. वेद बोलतो, जान घाबरू नकोस. बेलाला आता तुझ्या आधाराची गरज आहे. तूच अशी रडत बसलीस तर बेलाला धीर कोण देणार? जान्हवी काही न बोलता फक्त हो बोलते. जान, सावर स्वतःला आणि बेलालाही सावर. कळतंय का मी काय बोलतोय ते? वेद जान्हवीला बोलतो. वेदला खूप काम असतात पण तो कामातून थोडा वेळ मिळाला की लगेच जान्हवीला कॉल करत असतो. पण जान्हवीचा आता वेदसोबत काहीही बोलण्याचा मूड नसतो. प्रत्यक्ष जान्हवीने बेलाच्या आई-वडिलांना त्या भयानक अवस्थेत पाहिल्यामुळे जान्हवी खूपच हादरली होती. वेद जान ठेवतो फोन बोलतो. जान्हवी वेदला ठीक आहे बोलते आणि कॉल कट करते. वेदला आता जान्हवीसोबत बेलाचीही काळजी वाटत होती. जान्हवीच्या आईने बेलाबद्दल सांगितलेलं म्हणून. तेवढ्यात वेदकडे नीता येते. सर, चला बोलवलंय तुम्हाला कॉन्फरन्स हॉलमध्ये. वेदला नीता सांगते. वेद तिला तू चल पुढे, आलोच मी बोलतो. नीता लगेचच तिथून निघून जाते. वेद नीताच्या मागोमाग कॉन्फरन्स हॉलमध्ये जातो. इकडे मुंबईत दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर बेलाच्या मोबाईलवर ती राहत होती त्या घरमालकाचा कॉल येतो.
माझी रूम खाली कर म्हणून. बेला दुःखात असते. तरीही त्या रूममालकाशी बेला बोलते, अहो माझे आई बाबा आत्ताच. ती बोलतच असते तर ते घरमालक बेलाला बोलतात, माहिती आहे मला, म्हणूनच सांगतोय तुला माझं घर खाली कर दोन दिवसात. तुझे वडील होते तेव्हा भाडं कधी वेळेत दिलं नाही आणि आता तर ते या जगातच नाहीत. मग मला घर भाडं कोण देणार? तू कुठून देणार? तू कामाला आहेस का? माझी रूम दोन दिवसात खाली कर, नाहीतर जे पण काही सामान आहे रूममध्ये ते रूमच्या बाहेर फेकून देईन मी. ते बोलून फोन कट करतात. जान्हवी बेलाच्या बाजूलाच असते. बेलाच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशनवरून जान्हवी बेलाला विचारते, बेला काय झाले? बेला काहीच बोलत नाही, स्तब्ध असते ती. जान्हवी तिला दोन खांद्यांना पकडून जोरजोरात हलवते, बेला काय झाले ते सांग मला. मला तू आपली मानत नाहीस का? म्हणून मला काही सांगायला मागत नाहीस तू? बेला आता जान्हवीच्या गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडू लागते. जान्हवी बेलाला शांत करत, बोल बेला, काय झाले? कोणी फोन केलेला तुला? सांग मला. तशी बेला सांगू लागते जान्हवीला. रूम मालकाने कॉल केलेला, रूम खाली कर बोलतायत ते. जान्हवी बोलते, काय त्यांना माहिती नाही का तुझ्यासोबत कोणता प्रसंग घडला आहे ते? बेला बोलते, माहिती आहे त्यांना, ते तिथेच बाजूला राहतात. जान्हवी बोलते, काय तरीही ते असं बोलतायत? त्यांना जराही माणुसकी नाही का? असं कसं वागू शकतात ते लगेच? जान्हवी बेलाला बोलते, तुला खाली करायची आहे का रूम? बेला जान्हवीला काही न बोलता बघू बोलते. बेला जान्हवीला बोलते, जानू मी त्यांना भेटून येते, मी येऊ का जाऊन त्यांना भेटायला? जान्हवी काळजीने बेलाला बोलते, बेला तुझी मनस्थिती ठीक नाही आणि तू तुझ्या अशा अवस्थेत कशी जाणार? बेला बोलते, नको काळजी करू, जाईन मी. बेला आता रडत बोलते, ज्यांची गरज होती मला तेच माझ्याकडे पाठ फिरवून मला सोडून गेलेत. ते घरमालक तर परके आहेत, ते कशाला माझा विचार करतील? अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी बेला बोलत होती. बेला आता तशीच जाण्यासाठी निघते. जान्हवी बेलाच्या हाताला धरून थांबवते, बेला थांब, एकतर कालपासून तू काहीच खाल्लं पण नाहीस, उपाशी आहेस तू. मी तुला असं एकटीला नाही जाऊ देणार, थांब तू. बोलून जान्हवी बाजीला कॉल करते आणि बोलते, बाजी भाऊ, बेलाला तिच्या घरी जायचं आहे, येता का तुम्ही तिला घरी सोडण्यासाठी? बाजीही बेलाला पाहण्यासाठी आसुसलेलाच असतो. तो पटकन हो येतो बोलतो. बाजीही आता बेलाकडे येण्यासाठी निघतो.
तोपर्यंत जान्हवी बेलाला नाश्ता करायला लावते. बाजी येतो बंगल्याबाहेर आणि हॉर्न वाजवतो. जान्हवीही निघते बेलासोबत जाण्यासाठी. पण बेला जान्हवीला तू नको येऊस बोलते. अगं पण बेला तू एकटी? मी तुला एकटीला नाही जाऊ देणार जान्हवी बेलाला बोलते. बेला बोलते एकटी कुठे आहे मी, बाजी येतोय ना, मी बाजीसोबत जाऊन येते पटकन, तू नको काळजी करूस जानू, येते मी बोलून बेला जाते आता. जान्हवी पाठमोऱ्या बेलाकडे पाहत राहते. इकडे बाहेर समोरून येणाऱ्या बेलाला पाहून बाजीच्या हृदयात एक जोराची कळ येते. सतत मस्तीच्या मूडमध्ये असणाऱ्या बेलाचा चेहरा फार उतरलेला होता. एका रात्रीत तिचे डोळे खड्ड्यात डुबल्यासारखे दिसले बाजीला. बेला आता शांतपणे कारच्या बाजूला येऊन उभी राहते. बाजी पटकन कारमधून उतरतो आणि समोरचा दरवाजा उघडू लागतो. पण बेला मागच्या सीटवर जाऊन बसते. बाजी तिला बेला पुढे बस बोलतो. बेला बाजीला बोलते बसली मी आता राहू दे, चल तू आणि thanks माझ्यासाठी आला तू. बाजी बेलाची अवस्था पाहून काहीही जास्त न बोलता मुकाट्याने ड्रायव्हिंग सीटवर बसून कार ड्राईव्ह करू लागतो. दोघेही बेलाच्या चाळीतील घराजवळ येत तोपर्यंत शांत असतात. बेला कारमधून उतरून काहीही न बोलता शांततेत त्या घरमालकाच्या घरी जाते. बाजीही बेलाच्या नकळत तिच्या मागून जातो. ती त्या घरमालकाला विनंती करत बोलते काका राहू द्या ना थोडे दिवस माझं सामान, मी कामाला लागली की देईल तुमचं भाडं. पण तोपर्यंत राहू द्या काका मला तुमच्या रूममध्ये. ते काका वा रे वा, मला काय पागल समजलेस का तू? ते बेलाला बोलतात. तुझा बाप पण असाच विनंतीच्या स्वरात बोलायचा, मी देईन तुमचे थकलेले सर्व पैसे म्हणून ते देण्या अगोदरच गेला ढगात. त्याच्या असं बोलण्याने बाहेर उभा असणारा बाजी रागाने त्याच्या हाताच्या मुठी आवळतो. बाजीला त्या माणसाचा खूप राग येतो पण तो स्वतःवर कसंतरी कंट्रोल करतो. ते काका जा इथून आणि आता आलायस तर तुझं सर्व सामान बाहेर काढ माझ्या रूममधून बेलाला बोलतात. बेला अजूनही विनंती करत हात जोडून त्यांना बोलत असते काका मी एकटी मुलगी कुठे जाणार लगेचच, प्लीज मला थोडा वेळ द्या, मी देईन ना तुमचे सर्व पैसे. त्या काकांची बायको बेलाला हाताला धरून घरातून बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. बेला आता तिच्या डोळ्यातील अश्रू दोन हाताने पुसून समोर पाहते तर बाजी तिच्याकडेच पाहत असतो. ती काही न झाल्यासारखं दाखवत बाजीपासून नजर चोरत तिथून जाऊ लागते. बाजी तिच्या मागून बेलाला आवाज देतो. थांब बेला, बोलतो तो. बेला न थांबता ती राहत असणाऱ्या रूममध्ये जाते आता. तिच्या आई बाबांच्या आठवणी असतात तिथे. काही जास्त सामान नसतं रूममध्ये. बाजी दरवाजातून पाहत असतो आतमध्ये. ती उशी दोन पायांवर घेऊन उशीत डोकं खुपसून रडत असते आता. बाजी आतमध्ये जातो. जाऊन तिच्या बाजूला बसतो. बेला, तो तिला आवाज देतो. पण बेला जास्तच उशीत तोंड खुपसून रडू लागते आता. बाजी त्याच्या हाताने तिचं डोकं वर करू लागतो. बेला, रडू नकोस प्लीज. काय झालं सांग मला, तो बेलाला बोलतो. तू मला तुझा मित्र समजून सांगू शकते. बेलाला विचारतो, रेंट देणं बाकी आहे का या रूमचा? मी देतो. तू टेन्शन नको घेऊस. मी देतो त्यांचे पैसे. किती झाले सांग मला. पण तू अशी रडू नको. मला पाहवत नाही तू रडताना तुझ्याकडे. कालपासून किती रडलीस तू. अशाने आजारी पडशील बेला तू. तिच्या डोळ्यातील अश्रू ओघळून गालावर येतच असतात. बाजी त्याच्या हाताने तिच्या गालावरील अश्रू पुसतो. बेला तशीच पुढे होऊन बाजीच्या मिठीत शिरते आणि जोरजोरात रडू लागते. मलाही त्यांच्यासोबत का घेऊन गेले नाहीत आई बाबा? बेला बोलत असते. तिच्या डोळ्यातील अश्रूंनी बाजीचा शर्ट ओला होतो. एवढी रडत असते बेला. बाजी बोलतो, बेला शांत हो. तूही काय वेड्यासारखं बोलतेस. आम्ही आहोत ना. जान्हवी वहिनी आहेत. मी आहे. तू स्वतःला एकटं समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. तुला काय प्रॉब्लेम आहे ते तू फक्त बोलत जा. तू बोलली नाहीस तर आम्हाला कसं कळेल? मायेसाठी आसुसलेली बेला बाजीच्या कुशीत आणखी शिरत बाजीच्या पाठीवरील हात घट्ट करते तिला आता. बाजी काही न बोलता शांत तसाच बसून असतो. बऱ्याच वेळापासून ती बाजीच्या कुशीत रडून तिचं आतील दुःख मोकळं करत असते. बाजी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत तिला हळूवार थोपटत असतो. बेलाचा रडत असतानाच बाजीच्या कुशीत तिचा डोळा लागतो. खूप वेळ झालेला असतो म्हणून बाजी बेलाला आवाज देतो, बेला चल जाऊयात आता आपण. बेला काहीच बोलत नसते. तो त्याच्या हाताने तिचा चेहरा वर करून पाहतो तर बेलाला झोप लागलेली असते. बाजी तसंच बेलाला त्या छोट्याशा सोफ्यावर झोपवतो आणि तो बाहेर येतो. तर चाळीतील आजूबाजूचे लोक काहीतरी कुजबुजत असतात. बाजी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. समोरून तोच रूम मालक येतो. तो रागातच असतो. रूम खाली केले की नाही ते पाहण्यासाठी आलेला असतो तो. तर त्याच्या वाटेत बाजी उभा असतो आता.
कोण तुम्ही? बाजीला पाहून तो मालक विचारतो. बाजी त्याला ओळखतो. मगाशी तो बेलासमोर व्यवस्थित बोलत नसतो. बाजीला घरमालक विचारतो, बेला कुठे आहे? बाजी बोलतो, ती झोपले आत्ताच. तरीही तो बेलाला उठवण्यासाठी पुढे जात होता. बाजी त्याला बोलतो, ओ काका, काय काम आहे तुमचं बेलाकडे मला सांगा. काका बोलतात, पैसे येणं आहे तिच्याकडून मला. देणार आहात का तुम्ही? आले मोठे विचारायला काय काम आहे माझं. बाजी बोलतो, किती पैसे? तो अविश्वासाने बोलतो, काय खरंच की काय तुम्ही देणार? बाजी हो बोलतो. का तुम्हाला काही डाऊट आहे का? बाजी त्या काकांना विचारतो. आता तो खाली स्वरात, नाही तसं नाही, मला काय माझे पैसे मिळण्याशी मतलब बाजी, बाकी मला काही देणं घेणं नाही. बाजी पुन्हा, ओ काका किती पैसे द्यायचे? बाजीला तो सांगू लागतो. बाजी तर आणखी दोन महिन्यांचे पैसे ॲड करून देतो. तसा तो घरमालक खुश होऊन निघून जातो. बेला रडून रडून थकलेली असते म्हणून खूप वेळ बाजी बेलाला उठवत नाही, झोपून देतो. तो समोरच्या खुर्चीत बसून त्या निरागस बेलाला न्याहाळत असतो. तिची अवस्था त्याला पाहवत नसते. तो मनातच बेलाचे आई बाबा तुम्ही असे वागायला नाही पाहिजे होतं. खूप चुकीचं वागलात तुम्ही. बेलाचा विचार करायला हवा होता. आता पुढे काय ट्विस्ट येईल कथेमध्ये ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.